नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारती आचरेकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत अभिनयाची छाप उमटवणाऱ्या भारती आचरेकर. भारती यांनी दूरदर्शनवर काम करत असताना नाटक, चित्रपटात अभिनय केला. वंदना गुप्ते या त्यांच्या सख्ख्या बहीण आहेत. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत अभिनयाची छाप उमटवणाऱ्या भारती आचरेकर यांना प्रसिद्ध गायिका माणिक वर्मा यांचा वारसा मिळाला आहे. फार कमी जणांना माहीत आहे की त्या अभिनयासोबत उत्तम गायिका देखील आहेत. भारती आचरेकर यांचं बालपण पुण्यात गेलं. त्यांना भावनाप्रधान भूमिका करून प्रेक्षकांना रडवण्यापेक्षा दणदणीत, संघर्षमय आणि विनोदी भूमिका करायला फार आवडतं. आई माणिक वर्मा यांना गायनासाठी त्यांनी अनेक कार्यक्रमातून साथ केलेली आहे. वयाच्या 10व्या वर्षी जेव्हा हातात तंबोरा धरताही येत नव्हता, तेव्हा त्यांनी पुण्यात तुळशीबागेत माणिक वर्मा यांच्याबरोबर पहिला कार्यक्रम केला होता. गाण्याचं बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं. माणिक वर्मांच्या मागे बसून त्यांना साथ करणं हा अनुभव त्यांना खूप काही शिकवून गेला. माणिक वर्मा यांच्यामुळे त्यांना गाण्यातील आत्मविश्वास मिळाला. त्यांनी वसंतराव कुलकर्णी यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे घेतले. SNDT महाविद्यालयातून संगीत हा विषय घेऊन त्यांनी MA केलं. अर्थात जवळजवळ 20-22 वर्ष त्यांनी माणिक वर्मा यांच्याबरोबर अनेक ठिकाणी जाऊन कार्यक्रम केले. भारती आचरेकर यांनी पूर्णवेळ गाणं करावं असं अनेकांचं म्हणणं होतं. एकदा प्रसिद्ध नाटककार मो. ग. रांगणेकर यांनी त्यांचं गाणं ऐकलं आणि हिंदू गोवा असोसिएशनच्या धन्य ती गायनकळा या नाटकासाठी त्यांना विचारलं. या नाटकाला पंडित भीमसेन जोशी यांचं संगीत होतं. तर नाटकात कृष्णराव चोणकर, रामदास कामत, श्रीपाद नेवरेकर अशी संगीतातली बडी बडी मंडळी काम करत होती. ते भारती आचरेकर यांचं पहिलं नाटक होतं. भारती आचरेकर यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1957 रोजी झालेला आहे. भारती आचरेकर यांनी आपल्या 40 वर्षाच्या कारकिर्दीत अनेक अनेक भूमिका साकारल्या. एक उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून त्या रंगभूमीवर प्रकाश झोतात आहेत. अनेक चित्रपट आणि TV मालिकांमध्ये त्या झळकल्या. Vagle ki Duniya या लोकप्रिय TV मालिकेमध्ये त्या मिसेस वागळेच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. भारती वंदना गुप्ते आणि राणी वर्मा यांच्यासह आजीसोबत राहिल्या. आई वडील दोघेही अनेकदा प्रवास करत असत. आम्ही खूप उदार वातावरणात राहिलो, वाढलो असं त्या सांगतात. कारण माझ्या पालकांनी आम्हाला जे हवं ते करण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं. खरं तर मी फक्त 17 वर्षाची होते जेव्हा मला अभिनेत्री म्हणून पहिल्या भूमिकेची ऑफर मिळाली आणि माझ्या कुटुंबाचा कोणताही विरोध नसल्यामुळे मी ती स्वीकारली. काही वर्षानंतर भारती यांचं लग्न झालं आणि त्यानंतर त्यांनी अभिनय सोडून दूरदर्शनवर काम करण्यास सुरुवात केली. निर्माता म्हणून दूरदर्शनवर काम करणारी मी 1972मध्ये पहिली व्यक्ती होते असं त्या सांगतात. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी केले. 1978मध्ये भारती यांनी हमीदाबाईची कुठी या नाटकामध्ये सर्वात निर्णायक भूमिका साकारली असं त्या सांगतात. आणि ती भूमिका म्हणजे माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट होता असंही त्या म्हणतात.
आपल्या कामगिरीनं मराठी नाटकसृष्टीवर, चित्रपटसृष्टीवर स्वतःचा ठसा उमटवणाऱ्यांपैकी अनेकांची पुढची पिढी या क्षेत्रात जम बसवण्यासाठी धडपडत आहे. bollywoodमध्ये सख्या बहिणी बॉक्स ऑफिस गाजवत असताना मराठी सिनेसृष्टीतही अनेक बहिणींच्या जोड्या पाहायला मिळतात. एकमेकींच्या नावाचा फायदा त्यांना मिळतो हे खरं असलं तरीही स्वतःची स्वतंत्र ओळख तयार करण्याची आस सगळ्यांनाच आहे. वंदना गुप्ते आणि भारती आचरेकर. गेली 36 वर्ष आम्ही चौघी बहिणी रक्षाबंधनाच्या दिवशी एकमेकींना राखी बांधतो असं वंदना गुप्ते म्हणतात. प्रत्येक संकटात आणि दुःखात एकमेकींना साथ देतो. लहानपणापासून आम्हाला स्वतंत्रपणे वाढवलं गेलंय. मुली असूनही बंधनं नव्हती. रक्षण करायला भाऊ नसला आम्ही बहिणीच एकमेकींचं रक्षण करतो असं त्या आवर्जून सांगतात. भारती यांनी 1988मध्ये मिसेस वागळे यांची भूमिका साकारली होती. त्यानंतर तब्बल 33 वर्षानंतर त्यांनी हीच भूमिका साकारणार असल्याचं सांगितलं. त्याबद्दल त्यांना विचारण्यात आलं, सोनी सबवर वागळे की दुनियासोबत परतताना कसं वाटतं? त्यावर त्या म्हणतात, मी रोमांचित आहे, कारण 1988मध्ये हा शो पहिल्यांदा प्रसारित होऊन 33 वर्ष झालीत. वागले की दुनियामध्ये पुन्हा एकदा उत्तम काम करू शकेल असं मला वाटतंय. धन्य ते गायन कळा नंतर लगेच त्याच संस्थेचं तुझा तू वाढवी राजा हे केलं. त्याचवेळी त्यांचं लग्न आचरेकरांशी झालं होतं. त्या भारती वर्माची भारती आचरेकर झाल्या. 1972ला दूरदर्शन केंद्र सुरू झालं आणि त्या अगदी पहिल्या दिवसापासून तिथे रुजू झाल्या. त्यावेळचे दूरदर्शनचे संचालक होते. त्यांनी संगीत, नाटक अशा कलांमध्ये असलेली भारतीची रुची बघून भारती आचरेकर यांच्यावर त्याच प्रकारचं निर्मितीचं काम सोपवलं. अरुण जोगळेकरांबरोबर भारती आचरेकरांनी गजरा कार्यक्रम सादर केला होता. आजही गजरा मराठी माध्यम वर्गाच्या चांगला स्मरणात असेल. तब्बल 8 वर्ष दूरदर्शनवर त्या नोकरी करत होत्या. त्यामुळे गाणं आणि नाटक तसं बाजूलाच पडलं. नाटक पूर्ण थांबलं होतं आणि पुन्हा एकदा केवळ संगीतामुळे त्यांना आणखी एका नाटकाची ऑफर आली. ते नाटक होतं विजय मेहता दिग्दर्शित हमीदाबाईची कोठी. आणि या नाटकासाठी दूरदर्शनवरील नोकरी सोडून त्यांनी हे नाटक केलं. हमीदाबाईची कोठीच्या निमित्ताने त्या पुन्हा एकदा रंगभूमीवर आल्या. नाटकाने रंगभूमीवर इतिहास घडवला. त्यानंतर एकातून एक या प्रकारे महासागर, दुभंग, नसतं झेंगट अशी नाटकं त्यांनी केली. रंगभूमीवर अशी घोडदौड सुरू असताना त्यांचे पती डॉक्टर विजय आचरेकर यांचं निधन झालं आणि मग चरितार्थासाठी म्हणून त्यांनी नाटकात काम करणं चालू ठेवलं. त्या हिंदी मालिका, सिनेमा करत गेल्या. विजय मेहता यांच्याकडे खूप काही शिकल्या. गंभीर असो वा विनोदी, सर्वच प्रकारच्या भूमिका त्या लीलया साकारतात. चिडियाघर की विचित्र हास्यास्पद व्यक्तिमत्वाच्या कुटुंबाची एक मालिका यात भारती आचरेकर यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. एक गृहिणी, कलावंत अशी भारती आचरेकर यांची ओळख आहे. खरं तर भारतीताईंच्या घरात परंपरागत कला नांदत आहे. त्यांच्या आई माणिक वर्मा गेल्या पिढीतील संगीत क्षेत्रातील मापदंड होत्या. कलावंतांचं घर म्हटलं की बराचसा लहरीपणा असतो. मात्र भारती आचरेकरांमध्ये तो गुण आढळत नाही. त्यांचं सारं जीवन कसं नियोजनबद्ध, आखीव, रेखीव. त्यामुळे त्या सदैव नाटक, मालिका, चित्रपट, जाहिरातींमधून वारंवार दिसत नाहीत. भारती आचरेकर यांना जेव्हा आपण कलावंत म्हणून विचारतो त्यावेळी त्यांच्या अप्रतिम अभिनयाचं सक्षम दर्शन घडतं. सारं काही सहजच.
भारती आचरेकर यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.